ज्यांना माझ्या घरातलं मी एक कुटुंबातलं एक आमच्या घरातलं घटक मानतो की जे माझ्या, मला कोणाबद्दल अनादर नाही गुरुजी, पण जे माझ्या आत्मीयत येतात ते कधी निघतच नाही. असे नंबर एकचे माझ्या कुटुंबामध्ये असलेले किंवा सदोदित असणारे आणि राहणारे माझे परमार्थप्रेमी, मला जरी लहान असले तर माझा महाराजामध्ये खूप जीव आहे पहिल्यापासून. ते मृदंग शिकत असतानापासून मी त्यांना पाहतो. असे आमचे आदरणीय मानस पुत्र म्हणतो मी, अवचार गंभीर महाराज अवचार यांनी मला सांगितलं बाबा की नरुळला तारीख. मला तर नरूळ माझ्या मला लक्षात येणार ते. त्यांनी सांगितलं अगोदर तुम्ही इथं केलेलं आहे कीर्तन. मी माझी कशी सवय आहे गुरुजी, मी काय करतो महाराज, अभिमन्यू महाराज, श्री हरी महाराज, मी माझं एक काम असतं बाबा, मी गावातून एकदा निघालो का ते गाव डिलीट करीत असतो. काय असेल तर मला ते मी डिलीट करीत असतो. याची कारण आहेत, परमार्थाला बाधा होत नाही. जे आपलं आपलं जे आहे याच्यापासून माणूस च्यूत होत नाही, बाजूला जात नाही. आणि त्या लई ओळखी झाल्या मग आपण फोन करत राहतो, हॅलो गुरुजी, रामदास भाऊ, झाली की मीटिंग सप्तेची, तुला काय करायचं ते पाहतील. झाल्या तारखा कोणाकोणाच्या घातल्या ते नाही सांगावं मोठ्याना, तुमची सोडून सगळ्याच झाल्या. हे हा मूर्खपणा हा उपद्व्याप करण्यापेक्षा I am delete this village. बोलावलं तिथं नवीन म्हणूनच जायचं, पाचारलं तिथं नवीन म्हणूनच जायचं, पण ते गाव कधी डोक्यात ठेवायचं नाही. याच्यामुळं परमार्थाचं अनबॅलन्स होत नाही. आता घरचं माझं कुटुंबातला एक भाग आहे गंभीर महाराज, माझ्या सगळ्या घराला माहिती आहे. आता आईसाहेबांनी पाहिलं का तुम्हाला अजून? नाही. बरं तुमच्या भाऊजाईने पाहिलं का? नाही. बरं आत्यानी पाहिलं का? नाही. कुणीच पाहिलं नाही. पण तुम्ही घरी आले का पोरं सुद्धा पळत येते तुम्हाला गाडीतून उतर, गंभीर मला झाली गंभीर का? का टीव्हीवर ज्या ज्या वेळेस तुम्ही असतात त्यावेळेस मी जास्त टीव्ही त्याच वेळेला पाहतो. कीर्तन असतील काही असेल, पण तुम्ही दिसले का मग मी ते पूर्ण ते एपिसोड मी पूर्ण पाहतो. अगदी पांडुरंग शपथ आहे, खोटं नाही. कारण माझं तेवढं नितांत प्रेम, जेवढं माझ्या बाबांनी या मच्छिंद्र महाराजावर प्रेम केलं, बंशी बाबांनी, तेवढंच मच्छिंद्र महाराजाचं प्रेम माझ्या गंभीर महाराजावर.
त्यामुळे मी तो एपिसोड पुढे पाहतो, मग तोंड बंद नाही राहत ना माझं. हे बघ, हे आपले बाबा आहेत बरं का, मग ते नाव बिव सगळं, मग ते हे आपले बाबा. आता तुम्हाला भागवतनी पाहिलं होतं कधी? काय म्हणलं मग तो अवचार महाराज आहे. म्हणजे असं एक प्रेम वेगळं आहे. आणि म्हणून या ठिकाणी गायनाला सुद्धा आमची ही अगदी संगीत रत्न माणसं आमचे श्रीहरी महाराज गवते आणि अभिमन्यू महाराज पांचाळ हेही आहेत. परिसरातली सर्व गुणीजन महाराज मंडळी आहे की ज्यांचं मला कोणाचं नाव गावकरीच ना मग असं का? पुढल्या वर्षी आपलं बजेट नाही बसत काय नाही इथं. ते सगळे धोत्रावाले दिसू राहिले. मग 4 दिवसात यांच्या ह्याच्यातच 12-13 वर्ष सप्ताह चालू. आपले नम्र कधी?